ॲक्चुअली ना ताई, आत्ता आपण जर गेले काही महिने बघितले ना, तर सोशल मीडियावर अनेक कलाकार ट्रोल झाले. अ, क- क- काही भूमिकांमुळे, काही मुलाखतींमुळे खूप ट्रोलिंगचं प्रमाण ना काही महिन्यामध्ये खूप जास्त होतं.
हो.
म्हणजे जर आता मी छावाबद्दल बोलायचं म्हटलं तर santosh juvekar एका मुलाखतीमुळे खूप ट्रोल झाला आणि मग अनेक जण की अरे के- किती केवढंसं काम होतं चित्रपटामध्ये आणि हा बोलतो किती, अशा प्रकारच्या कॉमेंट आल्या.
हो. बरोबर, बरोबर आहे.
दुसरीकडे जर आपण बघितलं तर परेश रावल सारखा व्यक्ती आपल्या मराठी सिनेमाचं, आपल्या मराठी नाटकांबद्दल आणि मराठी टॅलेंटचं कौतुक करतो.
देवबाभळी.
या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. तू हिंदीमध्ये इतकं काम केलंयस, मला सांग हिंदीमध्ये जेन्युइनली कशी वागणूक असते आपल्या मराठी कलाकारांना?
मस्त असते अगं, खूप छान असते.
हं?
किंवा मी जिथे काम केलं तिकडे मी बघितलं ना, की नेहमीच मराठी कलाकारांना खूप जास्ती अ, चांगली वागणूक दिली जाते.
हो,
टॅलेंटची कदर होते.
कदर होते.
त्यांना हे माहिती असतं, की हे फार सिन्सिअर ॲक्टर्स आहेत. आणि मराठी लोकं ना म्हणजे अ, आपण थोडेसे लो प्रोफाईल पण राहतो ना, सो तेही त्यांना अप्रिशिएट होतं, की अ, पण म्हणजे ब- काही काही लोकं असं म्हणतात ना, हां, मराठी लोकं कमी पैसे घेतात अ, म्हणून अ, हिंदीमध्ये त्यांना
किंवा ते छोटं कॅरेक्टरही करतात बाबा, कारण हिंदी आहे.
करतात.
हां.
कारण पण असं नसतं गं, की छोटं कॅरेक्टर करतात हिंदी आहे म्हणून नाही. का मराठी फिल्ममध्ये पण छोटी-छोटी कामं करतोच की आपण. मी आई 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 होतीये का काय पिक्चर होतं ते, मला आई व्हायचंय.
मला आई व्हायचंय. हां.
मी केलेत ना त्याच्यात दोन सीन्स.
हो, हो.
असं काही नाहीये. ते हिंदी आणि मराठी हा क्रायटेरिया नाहीये. आणि बाय the way मला लोकांना हेही सांगायला आवडेल, की मराठी ॲक्टर्सही द दणकून पैसे घेतात. असं नाही होत की मराठी आहे म्हणून कमी पैसे मिळतात, अजिबात नाही. प्रॉपर पैसे घेतात प्रत्येक ॲक्टर आणि त्यांना प्रॉपर वागणूक मिळ मिळते जशी अ, बाकीच्या ॲक्टर्सना मिळ मिळते. सो हां, आता ब बोलायला काय लोकांना काय वाटेल ते बोलतील. आता संतोषला खरं तर इतकं छान काम मिळालेलं, सो ते अप्रिशिएट करायचं सोडून त्याचा छोट्याशा एखाद्या इंटरव्ह्यूला, आता ती त्याची भावना आहे ना, ती त्याची भावना होती, जेन्युइन भावना होती. त्याला असं वाटलं की मला औरंगजेब नाही मला बघायचं, you know जे काय असेल ते, I don't know. पण अ, आपल्याकडे ना चुकीच्या गोष्टी जास्ती लवकर स्प्रेड होतात आणि चांगली कामं ही पडद्याआडच राहतात किंवा त्याला काहीच अप्रिसिएशन मिळत नाही.
बरोबर.
That is sad.
आणि या गोष्टींमुळे काय झालंय माहितीये, आता कित्येक सिनियर कलाकार इंटरव्ह्यू देत नाहीत.
नाही देत.
कारण त्यां- म्हणजे त्यांचं म्हण स्वाभाविक आहे की एवढी वर्ष काम केलं, एवढी वर्ष नाव कमवलं आणि फक्त एका छोट्याशा इंटरव्ह्यूमुळे ते त्याच्यावर का आपण बट्टा लावायचा?
भीती वाटते. आणि ट्रोलिंग म्हणजे काय, another level trolling.
Another level, another level.
म्हणजे कित्येकदा असं होतं की एखादी गोष्ट आपण बघतो, आपल्याला वाटतं, माझं तर कित्येकदा असं होतं की मी खूप मेसेज टाईप करते आणि मी पुन्हा तो डिलीट करते की नको, I don't want to get into this, मला नाही पडायचं या सगळ्यात. कारण ना मग ते हँडल नाही होत. आपण असं नाही होत की कमेंट्स वाचत नाही.
वाचतेस तू?
मी बऱ्यापैकी वाचते.
की शोवरती माझ्या शोजमध्ये काय कमेंट होतीये किंवा काय वाचत असते मी. पण मग मला असं वाटतं की मला ते पर्सनल अटॅक मला नको. आत्तापर्यंत चांगलं लाईफ गेलेलं आहे, <laughs> ह्या गोष्टी नकोत. भीती वाटते, जी अतिशय वाईट गोष्ट आहे की एका स्वतंत्र देशात आपली स्वतंत्र मतं मांडायला पण आपल्याला विचार करावा लागतो.
Correct, correct.